डिग्री असून पण एकोणतीस टक्के तरुण आपल्या भारतामध्ये बेरोजगार आहेत. इंडस्ट्रीला फक्त पुस्तकी ज्ञान नको, तर प्रॉब्लेम सॉल्व्हर्स पाहिजेत. सध्या जॉब मार्केटच्या गरजा बदलत आहेत. डिग्री आणि मार्क्सपेक्षा कौशल्यांना महत्त्व येतं आहे. डिग्री आहे, चांगले मार्क्स आहेत, पण नोकरी मिळत नाही आहे. याचा विचार केला आहे का, नक्की असं का होतं? आजच्या या भागामध्ये याच्यावरच आपण चर्चा करूयात. भारतामध्ये लाखो विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत, पण त्यांना नोकऱ्या मिळत नाही. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं शिक्षण आणि सध्याच्या इंडस्ट्रीच्या गरजा याच्यामध्ये खूप मोठी दरी दिसून येते. आपण मागच्या एका भागामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनवर चर्चा केली. आजच्या या भागामध्ये त्याच्या परिणामांवर चर्चा करूयात. सध्याच्या जॉब मार्केटच्या गरजा बदलत आहेत. मार्क्स आणि डिग्रीपेक्षा कौशल्य महत्त्वाचं. सध्या इंडस्ट्रीमध्ये ज्या कौशल्यांची गरज आहे ते आपल्या शिक्षण पद्धतीत फारशी शिकवलीच जात नाहीत. उदाहरणार्थ, सध्या डिजिटल तंत्रज्ञानाचा काळ आहे आणि मग डेटा सायन्स असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, सायबर सिक्युरिटी असेल, यांसारखे स्किल्स आपल्या विद्यार्थ्यांना माहितीच नसतात. मग फक्त नव्वद टक्के मार्क्स आणि चांगली डिग्री मिळवून सध्या नोकरी भेटत नाही. इंडस्ट्रीला फक्त पुस्तकी ज्ञान नको, तर प्रॉब्लेम सॉल्व्हर्स पाहिजेत, जे नवीन तंत्रज्ञान वापरून आपल्यासमोरील आव्हानं सोडवू शकतील. आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये इंटर्नशिप, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग याचा कुठेतरी अभाव दिसून येतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना थिअरी माहीत असते, पण त्या थिअरीचा प्रत्यक्षात कसा उपयोग करायचा हेच माहिती नसतं. त्याच्यामुळे आपल्या डिग्री प्रोग्राम्समध्ये इंटर्नशिप असतील, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग असेल, उद्योगांशी थेट जोडणारे काही उपक्रम अनिवार्य करणे गरजेचं आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आपण पुस्तकात जे शिकतोय त्याचा प्रत्यक्षात वापर कसा करायचा हे लक्षात येईल. तर मित्रांनो, मार्क्स आणि डिग्री महत्त्वाची आहेच, पण त्याहून जास्त महत्त्वाचं आहे स्किल्स आणि सध्याच्या इंडस्ट्रीशी जुळवून घेतलेलं शिक्षण. आपल्याला घरबसल्या नवनवीन स्किल्स कशा शिकता येतील ते पुढच्या भागामध्ये नक्की चर्चा करूयात. पण तोपर्यंत शिक्षण आणि सध्याच्या इंडस्ट्रीच्या गरजा याच्यातली ही दरी कशी भरून काढता येईल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.